मी अन्वर राजन, मी महाराष्ट्र गांधी स्मारक निधीमध्ये विश्वस्त सचिव म्हणून जबाबदारी बघतोय आणि गेली चाळीस पन्नास वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. काल जी घटना घडली काश्मीरमध्ये ती अत्यंत दुःखद आहे आणि एक काश्मीरमध्ये शांतता नांदावी असा प्रयत्न वेगळ्या पातळीवरती वेगळे लोक करतायत, त्या सगळ्या प्र प्रतिक्रियेला, त्या सगळ्या प्रक्रियेला एक धक्का पोचला या बाबतीत निश्चितच सांग मान्य करावं लागेल. पण या प्रश्नाकडे बघताना त्याचे अनेक आयाम आहेत, ते आपण लक्षात घेतले पाहिजे. काही लोकांना त्याच्यामध्ये केवळ धर्म दिसतो, काही लोकांना त्याच्यामध्ये पाकिस्तानचा हात दिसतो, बरंच काही काही त्याच्यामध्ये. पण केवळ तसं नाही, त्याच्या खूप वेगवेगळे त्याच्या प्रश्नाशी जोडलेले आहेत. हा राजकीय प्रश्न पण आहे, हा सांस्कृतिक प्रश्न पण आहे, सामाजिक प्रश्न पण आहे, आर्थिक प्रश्न पण आहे, बेकारीपासूनचे बाकीचे अनेक मुद्दे आणि प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे. आज आपण बघतो की जगामध्ये सगळ्या वेगळ्या देशामध्ये ज्याला आपण म्हणूयात की प्रतिगामी शक्ती, ज्यांना एक कुठला तरी गटाचं साम साम्राज्य असावं असं वाटणाऱ्या शक्ती अधिक कार्यरत झाल्यात. समतावादी आणि समा एक समानतेच्या दिशेने मानव समाज नेण्याचा विचार धारण करणाऱ्यांची थोडीशी पिछेहाट झालेली दिसते आणि त्याचा उद्रेक वेगळ्या पद्धतीने आपल्याला आज दिसतो आहे. काश्मीर हा त्याच्यातला एक महत्त्वाचा, आता काल जी घटना घडली ती त्याच्यातली एक महत्त्वाची घटना म्हणावी लागेल. या सगळ्या प्रश्नाकडे बघताना आधी काय काय घटना घडल्या त्याच्यात काही थोडासा या निमित्ताने आढावा घेणं गरजेचं आहे. खलिस्तानची चळवळ ज्यावेळी जोरात होती त्या काळामध्ये एक घटना मला आठवते की एका ठिकाणी एक बस उभी करण्यात आली. त्या बसमधल्या सगळ्या उतारूंना खाली उतरवण्यात आलं. प्रत्येकाला धर्म विचारला, काही हिंदू आणि काही शीख, त्यांना दोन वेगळ्या ठिकाणी उभे करण्यात आले आणि जेवढे हिंदू होते त्या सगळ्या हिंदूंना मारण्यात आलं. ही घटना म्हणजे धर्म पाहून हत्या करणं ही अगदी जगावेगळी आणि पहिली घटना आहे असंही मानायचं कारण नाही. या घटना चुकीच्या आहेत निश्चितच, पण त्याच वेळेला हेही सांगितलं पाहिजे की खलिस्तानच्या अतिरेक्यांच्या कारवाईमध्ये जे मारले गेलेत त्याच्यामध्ये हिंदूपेक्षा शिखांची संख्या जास्त आहे. म्हणजे टक्केवारीच्या भाषेत सांगायचं झालं तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त त्याच्यामध्ये मारले गेलेले शीख आहे. आणि त्याचप्रमाणे काश्मीरच्या अतिरेक्यांच्या हत्येला बळी पडलेले जे लोक आहेत त्याच्यामध्ये त्यावेळी सरकारने काही वर्षापूर्वी जो आकडेवारी जाहीर केली होती त्याप्रमाणे मारले गेलेल्यामध्ये एकोणनव्वद टक्के मुस्लिम मारले गेलेत अतिरेक्यांच्या कारवाईमध्ये. म्हणजे अतिरेकी ज्यावेळी काही कारवाई करतात तर ती केवळ परधर्माच्या विरोधात असते असं नाही. हे काश्मीर आणि पंजाबपुरतं झालं, पण जगभर आपण बघितलं तर अफगाणिस्तानमध्ये किंवा पाकिस्तानमध्ये काही मशिदीमध्ये आणि दर्ग्यावरती अतिरेक्यांनी हल्ले केले, तिथे कुठे परधर्मी होते? ते मुसलमानच होते ना. मुसलमान आणि मुसलमानावरती हल्ले केलेले आहेत.
बरं, कुठल्या तरी एका धर्माची मक्तेदारी आहे असे नाही आहे. आपण बर्मामध्ये ब्रह्मदेशात बघितलं, म्यानमार, तिथे रोहिंग्याच्यावरती हल्ले झालेले, बौद्ध धर्माचा प्रभाव असलेला तो देश आहे. श्रीलंकामध्ये वांशिक म्हणजे तमिळ विरुद्धातले जे काही हल्ले झाले ते अतिरेकी सारखेच होते त्या स किंवा तामिळ एल टी टी एच्या लोकांनी जे हल्ले केले तेही त्या पद्धतीचे होते. जगभर या पद्धतीच्या गोष्टी घडत आहेत आणि त्या घडू नये यासाठीचं वातावरण निर्माण करणं इथल्या सरकारची जबाबदारी असते आणि आंतरराष्ट्रीय स स्तरावरती ज्यांना शांतता नांदावी त्यांची पण जबाबदारी आहे. एकेकाळी जगामध्ये शांतता नांदावी यासाठी युनो नावाची एक यंत्रणा आपण उभी केलेली आहे, ती अजून अस्तित्वात आहे, पण आता त्याचं नाममात्र अस्तित्व राहिलेलं आहे. म्हणजे आता पॅलेस्टाईनच्या वरती जर इस्रायलनी हल्ले केले तर आंतरराष्ट्रीय समुदाय किंवा युनोनी त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे, पण तसं होत नाही. अतिशय निष्प्रभ झालेली यंत्रणा आहे आणि या निष्प्रभ झालेल्या यंत्रणेमध्ये सगळे जे स्थानिक दादा असतात, अमेरिका असो किंवा र रशिया, युक्रेन या सगळ्या ठिकाणी दिसत आहेत की या प्रकारच्या एक सत्ता असलेले हे हावी होत आहेत आणि सत्ता असलेले ज्यावेळी हावी होतात त्यावेळी त्याची जी काही प्रतिक्रिया येते ती वेगळ्या प्रकारची असते. सत्ता असलेले हावी होतात त्यावेळी सत्तेच्या सपोर्टाने जे अतिरेकी रस्त्यावरती येतात त्यांचा एक एक वेगळाच धोका असतो. आणि आज त्या धोका आपण भारतामध्ये आजचे जे सत्ताधीश आहे त्यांच्या पाठिंब्याने वेगळ्या नावाने ज्या रस्त्यावरती येतात संघटना, त्यांची दहशत आपण ठिकठिकाणी अनुभवतो आहोत. तेव्हा चांगला समाज कसा असावा या संदर्भामध्ये कुठल्याही तत्त्वज्ञान किंवा कुठल्या पुस्तकाच्या याची गरज नाही. प्रत्येक माणसाला निर्भयपणे जगता यावं. मी अमक्या जातीचा आहे म्हणून मला तमक्या जातीच्या लोकांची भीती वाटते, प्रॉब्लेम. मी या धर्माचा आहे म्हणून त्या धर्माच्या लोकांची भीती वाटते, समाज आरोग्यदायी नाही. मी या भाषा बोलणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये काही वर्षापूर्वी झालं होतं, उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये आलेले, त्या त्या धर्माचा मुद्दा नव्हता, सगळे आपल्याच धर्माचे लोक होते. हाणलं त्यांना आणि हाकलून दिलं त्यांना. मग इथले ज्यावेळी उद्योगधंदे बंद पडायला लागले, हळूहळू हळू सगळ्यांना बोलवलं इथे. आणि जे हल्ले करणारे होते त्यांच्या घरामधले जर कर्मचारी देखील ते बिहारी आणि युपीचे होते, नंतर लक्षात आलं. हे वेगळ्या नावाने कधी धर्माचा उल्लेख, कधी जातीचा उल्लेख, कधी भाषेचा उल्लेख आणि दहशत माजवायची आणि त्याच्यातून राजकारण करायचं, त्याच्यातून सत्तेवर यायचं, हे दुष्टचक्र आहे. आणि याचा सामना करायचा असेल तर दीर्घकालीन पण उपाययोजनाकडे बघावं लागेल आणि तात्कालीन उपाययोजना पण करावी लागेल. काल जी घटना घडली त्याच्यामध्ये तत्काल त्याच्यामध्ये काय करायला पाहिजे, लोकांच्यामध्ये विश्वास निर्माण करणं, जे अतिरेकी ज्यांनी हे केलेले त्यांना शोध घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणं, हे तातडीने केलं पाहिजे, पण तेवढ्याने भागणार नाही. दीर्घकालीन उपाययोजनेचा विचार करावाच लागेल. मला अजून एक आठवतं की या घटनेला सामोरे कसं जायचं. काही वर्षापूर्वी पंजाबमध्ये खलिस्तानच्या चळवळीचा थोडासा हे प्रभाव कमी झाल्यानंतर त्यावेळचे राजीव गांधी आणि लोंगोवाल यांच्यामध्ये काही करार झाला होता आणि निवडणूक जाहीर झाली होती. आणि त्या निवडणुकीमध्ये एक पंजाबचं वातावरण बदलेल अशी एक संपूर्ण वातावरण निर्माण झालेलं होतं. आणि शिखांच्या अति म्हणजे पंजाबी अतिरेक शीख अतिरेकी होते, त्यांना या गोष्टी मंजूर नव्हत्या. त्यांनी तिथे हल्ला केला आणि फार मोठ्या प्रमाणे तीव्र हल्ला झाला, तर त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. ठिकठिकाणी त्याच्या निषेधाच्या सभा झाल्या होत्या. अशीच एक निषेध सभा पुण्यामध्ये गणेशपेठच्या गुरुद्वारा सभेमध्ये झाली होती आणि नानासाहेब गोरे तिथे होते, मी स्वतःही तिथे होतो. आणि मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की असे सगळं वातावरण बघून आपण निवडणूक रद्द केली पाहिजे. आणि नंतर नानासाहेब बोलले, नानासाहेबांनी तोच मुद्दा उचलून धरला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक रद्द होता कामा नये, निवडणूक रद्द व्हावी हाच अतिरेक्यांचा कारवाईचा उद्देश आहे आणि तो आपण हाणून पाडला पाहिजे. प्रत्येक अतिरेकी कारवाईच्या मागे त्यांचा उद्देश काय तो शोधावा लागतो, तो दीर्घकालीन काहीतरी उद्देश असतो आणि तो उद्देश शोधून त्याच्या विरोधामध्ये कारवाई करायची. तर त्या काळामध्ये निवडणूक होऊ नये असं वाटणारा गट होता, त्यांनी ती कारवाई केली होती. त्याच्या विरोधात उभं राहायचं असेल तर निवडणूक व्हायला पाहिजे. निवडणूक नंतर झाली, त्याच्यामध्ये जे काही झालं त्या सगळ्या गोष्टीची फार चर्चा करायची कारण नाही. पण पंजाबमधला जो प्रश्न एक तीव्र स्वरूपाचा होता त्याची तीव्रता जवळपास संपली. आज खलिस्तानवादीचे दोन चार जे काही टाळके दिसते ते कॅनडामध्ये दिसतात, पंजाबमध्ये त्यांचा प्रभाव फार राहिला नाही. तर पंजाबचा प्रश्न राजकीय मुत्सद्देगिरीतून सोडवला त्यावेळच्या राजीव गांधी सरकारने. इतकंच नाही तर इंदिरा गांधींनी देखील जे काही त्या काळामध्ये केलं होतं त्यांच्या ब्लू स्टारची कारवाई, शिखांची नाराजी असून देखील त्यांनी स्वतःचे अंगरक्षक शीख ठेवले होते, त्याचा बदल केला नव्हता. नंतरच्या काळामध्ये ज्ञानी जैलसिंगला आपण राष्ट्रपती केलं. तर हे काय होतं, तर हे पंजाबमधल्या लोकांची नाराजी दूर करणं आणि त्यांना इथल्या समा प्रवाहामध्ये सामावून घेणं त्यासाठी केलेल्या राजकीय कृत्या होत्या. तर ही राजकीय कृती योग्य पद्धतीने केल्याशिवाय असंतोष कमी होत नाही. शून्यावर कदाचित येणार नाही, पण त्याची तीव्रता निश्चित कमी करता येते. तेव्हा काश्मीर, आपण नेहमी म्हणतो की काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे, पण काश्मीरी माणूस हा भारताचा माझ्या एवढाच हक्काचा नागरिक आहे ही भाषा अजून आपण वापरत नाही. आम्हाला काश्मीरची भूमी पाहिजे, आम्हाला काश्मीरी माणसं नको आहेत. आम्ही अखंड भारताचं स्वप्न बघतो. खरं अखंड भारत समजा झाला तर त्या तिथे जे मुसलमान आहेत, तर आज मुसलमानांची संख्या साधारण चौदा पूर्णांक दोन टक्के, अखंड भारत झाला तर ते तीस टक्के होईल. त्याच्या वेळी आपण कसे वागणार त्यांच्याशी, किंवा आपण त्याला सामोरे कसे जाणार? तीस टक्के हो, चाळीस टक्के हो, पन्नास टक्के हो, काही बिघडत नाही. जर तुम्हाला विश्वासाने आणि शांततामय सहजीवन करायचं असेल तर ते सगळं शक्य आहे.
त्यासाठी निर्धार लागतो. पण जर आमचा राजकीय अजेंडाच असेल की एखाद्या समाजाच्या विरोधात सतत वातावरण निर्माण करायचं आणि त्याच्यातून मतदान मिळवायचं, तर त्याचे परिणाम हिंसेमध्येच त्याची प्रतिक्रिया येते. आणि म्हणून काही तत्कालीन उपाययोजनेचा विचार करायचा, काही दीर्घकालीन. तर दीर्घकालीन उपाययोजनामध्ये शांततेच्या मार्गाने जाणं, निर्भय समाज निर्माण करणं, कुठल्याही जाती, धर्म, भाषा, वंश याच्या आधाराने कुठल्याही माणसाविरुद्ध कुठली हिंसक कारवाई होणार नाही किंवा द्वेषमूलक विचार मांडला जाणार नाही, असा समाज निर्माण करणं सगळे भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. काश्मीर आणि बाकीच्या काही ठिकाणी या प्रकारच्या ज्या घटना घडत आहेत त्या पुन्हा घडू नये आणि जे घडले आहेत त्यांच्याकडे त्यांच्या काय गोष्टी त्याच्यातून कसे आपण पुढे जाऊ, म्हणजे वेगळे लोक वेगळ्या पद्धतीने विचार करतात. अतिरेक्यांच्या कारवाईमुळे काही काळ पर्यटन व्यवसाय बंद पडला होता, त्या काळामध्ये राजा राणी ट्रॅव्हल्सनी पुढाकार घेऊन त्याच्यामध्ये परत आणलं. काही काही वेळेला असा तो चढउतार येतो. आता ही घटना घडली, कदाचित पुढचे महिने दोन महिने पर्यटनांची परत संख्या कमी होईल, पण पुन्हा नॉर्मलकडे नेणं हाच मार्ग आहे. आणि ते जर करायचं असेल तर नागरिक म्हणून हे आपलं कर्तव्य आहे. भारताची एक संविधानावर आधारित आपण जी काही एक विचारधारा मांडतो आहोत, इथे प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक अल्पसंख्याक गटाला, प्रत्येक भाषिक गटाला, प्रत्येक धर्माच्या लोकांना इथे प्रतिष्ठेने जगण्याचा अधिकार आहे, आपापला व्यवसाय करायचा अधिकार आहे. हे सगळे अधिकार धोक्यात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या वेगवेगळ्या संघटना आज कार्यरत झालेल्या दिसत आहेत. आणि या पार्श्वभूमीवर आपल्याला या सगळ्या प्रश्नाचा विचार करायचा आहे. काश्मीरमध्ये जे मारले गेलेत त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो, पण एवढंच नाही तर इतक्या वर्षामध्ये जे अनेक नागरिक, निरपराध मार नागरिक वेगळ्या अतिरेकी कारवायामध्ये, मॉब लिंचिंगमध्ये, छोट्या मोठ्या गट गटाम घटनेमध्ये मारले गेलेत, त्या सगळ्यांना श्रद्धांजली अर्पण करून पुन्हा अशी वेळ येऊ नये आपल्या समाजामध्ये यासाठी आपण प्रयत्नशील होऊयात.